राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यावर kunal kamra या स्टँडअप कॉमेडी करणाऱ्या एका विनोदी कलाकाराने एक कविता केली. ही कविता शिंदेच्या आणि शिवसेनेच्या जिव्हारी लागली आणि त्यानंतर खारच्या युनिकॉन्टिनेंटल हॉटेलवर शिवसैनिकांनी हल्ला केला. या हल्ल्यानंतर kunal kamra पाय लावून पळून गेलेला. आता हा जो kunal kamra आहे हा पाय लावून पळून जाण्याचं कारण असं आहे की त्याला आता हे कळून चुकलेलं आहे की आतापर्यंत जे काही आपण केलं त्याकडे एक बऱ्यापैकी वेळेपर्यंत दुर्लक्ष केलं गेलं होतं, पण आता आपली काही खैर नाही. आणि त्यामुळे विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना कुणाल कामरावर कारवाई करण्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे आणि त्यामुळे आता कुणाल कामराला सरकारी कमरा मिळणार का अशाच पद्धतीचं वातावरण हे विधिमंडळात आपल्याला दिसतंय आणि त्याचबरोबरीने ते आता मुंबई महानगरपालिका, मुंबई पोलीस यांच्या पातळीवरही दिसतंय. हा काय आहे सगळा प्रकार मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. हे अधिवेशन सुरू झालं आणि सुरू झाल्या झाल्या ते औरंगजेबाच्या कबरीवरून तापवायला सुरुवात केली गेली. आता अधिवेशन संपणार आहे 26 तारखेला आणि त्याचा समारोपही तितक्याच धगधगत्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न हा काही मंडळींनी सुरू केलेला आहे. आता याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून kunal kamra प्रकरणाकडे पाहायचं का असा प्रश्न आपल्या समोर येतो. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे, कुणाल कामराने राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यावर काहीशी नियमात न बसणाऱ्या किंवा थोडीशी शिवसैनिकांना खटकणाऱ्या पद्धतीतली कविता केली किंवा एक गाणं म्हटलं. दिल चाहता है या चित्रपटाच्या धूनवर म्हटलेलं हे जे गाणं आहे, हे गाणं आधी या शिवसैनिकांना का जिव्हारी लागलं ते आपण संक्षिप्त स्वरूपात पाहूया.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए। मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय।
मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
आता आपण पाहिलं कुणाल कामराने हे जे गाणं आहे हे खारच्या युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये किंवा युनिकॉन्टिनेंटलमधल्या हॅबिटेट या स्टुडिओमध्ये हे 3 जानेवारीला शूट केलं. आता 3 जानेवारीपासून आजपर्यंत किती दिवस झाले हे आपणच बघू शकता. जवळपास एक 70-72 दिवस या सगळ्या गोष्टीला झालेले आहेत. आणि त्यानंतर kunal kamra हा 36 वर्षाचा गायक किंवा हा जो कॉमेडियन आहे हा आता पॉंडिचेरीला पळून गेलाय. कारण हे गाणं शूट झाल्यानंतर ज्या वेळेला या गाण्याचा कार्यक्रम जिथे होता तिथे शिवसैनिकांनी या हॉटेलमध्ये घुसत तोडफोड केलेली आहे. कुणाल सरमळकर, ज्याला शिवसेनेमध्ये बंटी सरमळकर म्हटलं जातं, जे विभाग प्रमुख आहेत बांद्रा ते खार या परिसरातले, त्यांनी आणि राहुल कनाल यांनी या स्टुडिओमध्ये घुसून तोडफोड केली. या प्रकरणात मुंबई पोलिसांनी 11 लोकांच्या विरोधात तक्रार दाखल केली. आता हा जो kunal kamra आहे याने विमानामध्ये सुद्धा काही वात्रटपणा केलेला होता आणि त्यामुळे त्याला काही विमान कंपन्यांनी आपल्या विमान सेवेचाही लाभ घेण्यापासून किंवा ती विमान सेवा मिळण्यापर्यंत मनाई केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी असू द्यात किंवा सुधा मूर्ती असू द्यात यांच्यावरही टीका टिप्पणी करत काही आक्षेपार्ह गोष्टी रसिकांसमोर किंवा प्रेक्षकांसमोर मांडण्याचा प्रयत्न या कुणाल कामराने केलेला होता. या कुणाल कामराने आपलं मुंबईत शिक्षण पूर्ण केलेलं आहे. जय हिंद महाविद्यालयाचा तो विद्यार्थी आहे. आता kunal kamra हा जरी स्टँडअप कॉमेडियन असला किंवा तो प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठी किंवा त्यांच्या मनोरंजनासाठी हे असे कार्यक्रम करत असला तरी गेल्या अनेक वर्षांपासून तो वादग्रस्त कलाकार म्हणून सगळ्यांनाच ठाऊक आहे. या कुणाल कामराने हे सगळं केल्यानंतर आता तो पॉंडिचेरीला पळून गेल्याचं सांगितलं जातं. ज्या स्टुडिओमध्ये किंवा ज्या हॉटेलमध्ये हा कार्यक्रम झाला तिथे आणखी काही अनधिकृत स्वरूपाचं बांधकाम असल्याची गोष्ट सुद्धा आता मुंबई महानगरपालिकेच्या लक्षात आलेली आहे. आणि त्यामुळे या ज्या क्षणाला हा व्हिडिओ शूट होतोय त्या क्षणाला मुंबई महानगरपालिकेचं अनधिकृत विभागाची कारवाई करणारी जी पथकं आहेत ती सुद्धा या ठिकाणी पोहोचलेली आहेत. मुंबई पोलिसांनी या ठिकाणी आपला बंदोबस्त दिलेला आहे, कारण कायदा आणि सुव्यवस्था बिघडायला नको.
मित्र हो, 17 तारखेला नागपूरमध्ये दंगल उसळली आणि त्यानंतर याच्या आधी म्हणजे 90च्या दशकामध्ये जी सर्वाधिक मोठी दंगल उसळली मुंबईमध्ये, ह्या सगळा जुना अनुभव पाहता मुंबई पोलीस हाय अलर्टवर आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर ज्यावेळेला कुणाल कामरासारखे हे काही चाबरट लोक अशा पद्धतीत कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे एकूणच राजकीय वातावरण तापलेलं आहे. आता संजय राऊतांनी एक नवा मुद्दा काढलाय की या स्टुडिओची जी तोडफोड झाली किंवा या स्टुडिओची जी हानी पोचवली गेली त्याची भरपाई कोण करणार? संजय राऊतांना या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल की अशाच पद्धतीत कधी BCCIच्या मुख्यालयावर हल्ला करणारे, कधी पत्रकार किंवा संपादक निखिल वागळेंच्या कार्यालयावर हल्ला करणारे किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्या नेत्यावर शिंतोडे उडवल्यानंतर हल्ला करणाऱ्या शिवसैनिकांनी किंवा ठाकरे सेनेच्या सदस्यांनी आजपर्यंत जे जे केलं त्याची भरपाई कोण देणार, या प्रश्नाचं उत्तरही संजय राऊतांना द्यावं लागणार आहे. आता हा जो हल्ला केला गेला याचा आपण समर्थन करतोय का, तर मुळीच नाही. या हल्ल्याच्या कोणत्याही गोष्टीचं आपण समर्थन करत नाहीये, पण संजय राऊत हे पूर्णपणे राजकीय बाजू मांडतायत. हा ज्या वेळेला संपूर्ण प्रकार समोर आला त्यावेळेला खार पोलीस ठाण्यामध्ये जाऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबतची तक्रार दाखल केलेली आहे. या खार पोलीस ठाण्यामध्ये या संपूर्ण प्रकरणाबद्दल एकूण 6 FIR नोंदवले गेलेले आहेत. राहुल कनाल आणि कुणाल सरमळकर यांच्याबरोबर 11 लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्याबद्दल या स्वरूपाचं हे विधान केल्यानंतर अंबादास दानवे यांनी असं म्हटलेलं आहे. काय अंबादास दानवेंनी म्हटलंय ते आधी आपण त्यांच्या शब्दांमध्ये ऐकूया.
कोणीही माफी मागण्याची गरज नाही. कुणाल कामराने त्याची भूमिका मांडलेली. आम्ही पण मानतो ना, आज मी पण म्हणतो ना, गद्दारी केली यांनी, गद्दारी केली आजही सांगतो ना. आता काय करणार का, मी माफी मागायला सांगणार? ते गद्दारच आहेत ते.
आता आपण पाहिलं की अंबादास दानवे काय म्हणतात. या शिंदेंवरच्या टीकेनंतर विधिमंडळातलं आणि विधिमंडळाच्या बाहेरचंही वातावरण प्रचंड प्रमाणात तापायला सुरुवात झालेली आहे. अवघ्या 8 दिवसांवर गुढीपाडवा आलेला आहे. मराठी वर्षाच्या सुरुवातीचा हा पहिला दिवस किंवा मराठी वर्षाच्या समारोपाचा शेवटचा आठवडा वेगळ्याच पद्धतीने या मराठी नेत्यांनी तापवायला सुरुवात केलेली आहे. एका बाजूला अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस हे कुणाल कामरावर कारवाईची भाषा करतायत, पण या कुणाल कामरावर आजपर्यंत कधीच ठोस कारवाई केली गेली नाही. ज्यावेळेला त्याने पंतप्रधानांचा अवमान केला, ज्यावेळेला त्याने सुधामूर्तींचा अवमान केला, ज्यावेळेला त्याने वेगवेगळ्या नेत्यांचा अवमान केला, अपमान केला, त्यावेळेला सुद्धा हा एक कॉमेडियन आहे, कलाकार आहे असं म्हणत मुंबईतला आणि राज्यातला एक महत्त्वाचा राजकीय नेत्यांचा समूह याच्याकडे दुर्लक्ष करत राहिला आणि आता त्याने ज्यावेळेला एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे त्यावेळेला वातावरण तापलं, कारण स्टुडिओची तोडफोड झाली आणि त्यामुळे हे वातावरण तापलेलं असताना आता कुणाल कामरावर कारवाई होणार का, हाच खरा प्रश्न आहे. जर देशाच्या पंतप्रधानांपासून राज्यातल्या काही महत्त्वाच्या नेत्यांपर्यंत टीका टिप्पणी, एका बाजूला kunal kamra हा आपल्याला संविधानाने दिलेला अधिकार आहे असं म्हणत टीका टिप्पणी करतोय, पण त्याच वेळेला स्वतःची पातळीही सोडतोय, हे सुद्धा दुर्लक्षून चालणार नाही. जर तुम्हाला हक्क हवे असतील तर त्याबरोबरची कर्तव्य सुद्धा तुम्हाला बजावायला लागतील, हे या सगळ्या कलाकार मंडळींना सांगण्याची आता वेळ आलेली आहे. OTT platform किंवा छोट्या पडद्यावर कलाकारी करणारे हे स्टँडअप कॉमेडियन किंवा कलाकार हे वेगवेगळ्या माध्यमातून काहीसे वादग्रस्त ठरतायत. कुणाल कामराने आता जे केलंय त्याच्या आधी रणवीर अलाहाबादिया याने सुद्धा अशाच पद्धतीचं वक्तव्य केलं होतं, पण त्यावर कारवाई करण्यात सुद्धा सरकार तितकंसं सक्षम ठरलं नाही आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सरकारवर तोंडसुख घेतलेलं आहे. kunal kamra हा सत्य परिस्थिती बोलत होता, तो काही चुकीचा बोललेला नाही असं उद्धव ठाकरे यांना वाटतंय.
व्यंगात्मक गाणं केलं असं मला वाटत नाही. त्यांनी सत्यात्मक गाणं केलेलं आहे. सत्य आहे ते त्यांनी जनभावना त्यांनी मांडलेल्या आहेत. आम्ही आज सुद्धा बोलतोय, जे चोरी करतात ते गद्दार आहेत.
एकनाथ शिंदेंवर टीका करणारा प्रत्येक माणूस हा बरोबर आहे अशी उद्धव ठाकरे यांची भूमिका एक नेता म्हणून असू शकते, पण राज्याच्या एकूणच कायदा आणि सुव्यवस्थेचं आणि संपूर्ण सगळ्या सामाजिक परिस्थितीचं जे काही कबाडा या सगळ्या राजकीय नेत्यांनी मिळून केलेला आहे, त्यामुळे राज्याच्या समोरचे जे मुख्य प्रश्न आहेत ते या अधिवेशनाच्या काळातही आणि त्यानंतरच्या काळातही बाजूलाच पडणार आहेत, हे आता kunal kamra प्रकरणावरून लक्षात आलेलं आहे. पण kunal kamra असू द्या किंवा रणवीर अलाहाबादिया असू द्या, या सगळ्या मंडळींना एकदा एक आचारसंहिता घालून देण्याची गरज आहे. कारण आज ज्या वेळेला शिंदेंवर बोललं जात आहे, उद्या ठाकरेंवर बोललं जाणार आहे, परवा पवारांवर बोललं जाणार आहे आणि तेरवा फडणवीसांवरही बोललं जाणार आहे. या सगळ्या मंडळींना या सगळ्या बोलण्याचं स्वातंत्र्य जरी असलं तरी त्या स्वातंत्र्याला एक जबाबदारीची चौकट सुद्धा घालून देण्याची गरज आहे. आणि त्यामुळे एखादी गोष्ट या कलाकारांकडून चुकल्यानंतर त्यांच्या स्टुडिओवर होणारा हल्ला ज्याचं कधीही समर्थन करता येणार नाही, पण त्याच वेळेला 3 जानेवारीला शूट झालेली ही कलाकृती आज इतक्या दिवसांनी का बाहेर आली या प्रश्नाचं उत्तर सुद्धा सरकारला आणि गृह खात्याला शोधावं लागणार आहे. kunal kamra याने केलेली कलाकृती ही त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जरी भाग असला तरी त्यासाठी कुणी विशेष कष्ट घेतलेत का, हे सुद्धा बघणं आता सरकारसाठी तितकंच गरजेचं झालेलं आहे. आणि याच सारख्या गोष्टी ज्या वर करणी काहीशा बिनकामाच्या वाटतायत किंवा फालतू वाटतायत, त्यामुळे सामान्य माणसाचं जगणं हे खूपच कठीण करून ठेवलंय या राजकारण्यांनी, असंच सर्वसामान्यांना वाटू लागलेलं आहे. मित्रांनो, कुणाल कामराने केलेली जी कलाकृती आहे ती एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना चीड आणणारी आहे, हे स्वाभाविक आहे. पण याच्या आधी ज्या वेळेला पंतप्रधानांवर किंवा सुधामूर्तींवर किंवा विमानातल्या एका आक्षेपार्ह प्रकाराबद्दल कुणाल कामरावर ज्या वेळेला कारवाई करण्याची वेळ आली त्यावेळेला ती ठोस कारवाई केली गेली नाही. सरकार किंवा राजकारणी आपल्या सोयीप्रमाणे या कलाकारांना पकडतात किंवा सोडतात असं आपल्याला वाटतंय का? एकनाथ शिंदेंवर जी कलाकृती करून एक वातावरण काहीसं बिघडवण्याचा प्रयत्न केला जातोय, कायदा आणि सुव्यवस्था बिघडवली जाते, याबद्दल आपलं नेमकं काय मत आहे? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि असेच काही महत्त्वाच्या विषयांवरचे व्हिडिओ आणि त्याचं विश्लेषण पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राशी जोडले राहा. आपण टाईम महाराष्ट्र जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.